चला तर मंडळी, आज तुम्हाला ना घरगुती गणपती कसे बनवतात ते दाखवायला घेऊन जाते. अहो गवळेवाडीला हे आहे बरं का, अख्ख्या वाडीमध्ये सात ते आठ घरामध्ये गणपती बनवले जातात. अहो पूर्ण बारा महिने काम चालू असतं गणपती बाप्पा बनवायचं. गणपती बाप्पा बनवायचं म्हणजे त्याच्यामध्ये आपल्या भावना पण गेल्या पाहिजेत ना. आणि तिथे गेल्या गेल्या ते काका बघितले तर चूल बनवत होते. अहो ओळख पण निघाली, माझे सासरे बुवाचे लहानपणीचे मित्र, प्राथमिक शाळेत दोघंजण एकत्र होते ना. पूर्ण घर चुलीनं आणि गणपती बाप्पानं भरलेलं होतं. एक वैलाची चूल, दोन वैलाची चूल. आणि हा बाप्पा कशावर बसलाय बरं, मला कळालंच नाही कशावर बसलाय. अहो ओळख निघाली ना, मग काय आमच्यासाठी गरमागरम चहा स्पेशल. आणि मातीचा सुगंध तर एवढा येत होता ना, असं वाटत होतं मातीच काढून खावी ती चुलीची. लालबागच्या राजाची प्रतिमूर्ती पण बघायला भेटली बरं का, असं वाटत होतं तिथं निघूनच नाही. आणि कलर काम आता झालेलं आहे बरं का, आम्ही फोन केलेला, हो कलर काम झालेला आहे. आम्ही तर आमचा बाप्पा बुक केला बरं का. सांगू शकता का आम्ही कोणता बाप्पा बुक केलेला आहे? आता नाही सांगणार. अहो एवढा उत्साह आहे ना, कधी बुक बाप्पा येते काय माहीत. तुमचं झालं का?